नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज मुंबईत पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमच्या पक्षाच्या दहापैकी आठ जागा निवडून आल्या ही प्रत्येक कार्यकर्त्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं त्यांनी म्हटलं. यासोबतच त्यांनी मतदारांचे आभार देखील मानले.
साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली दहापैकी आठ जागा ज्या निवडून आलेल्या आहेत, ऐंशी टक्क्याचा हा स्ट्राईक रेट आहे. ही नक्कीच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक कार्यकर्त्यासाठी.
अ, रोहित पवारांच्या स्टेटमेंटवरती काय प्रतिक्रिया द्याल घर वापसीच्या संदर्भात?
माझ्या तरी कोणी संपर्कात नाही, त्यामुळे अंतिमतः पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आधी त्या निर्णयानुसार पुढे जाऊ.
सुप्रिया सुळेंच्या विजयावर काय प्रतिक्रिया?
ताईंचा विजय हा नक्कीच अत्यंत सुखद होता आणि त्याची खात्री मनोमन होती, कारण सातत्यानं ताईंनी पार्लमेंटमध्ये जी काही कामगिरी केलेली आहे, प्रत्येक मतदाराला अभिमान वाटावा अशी ही कामगिरी होती आणि मतदारांनी ही साथ दिली त्याबद्दल मतदार राजाचा मनापासून आभार.
नऊ जूनला शपथविधीचा कार्यक्रमाचं नियोजन सुरू आहे, काय सांगू?
आता अजून दोन तीन दिवस आहे, अजून काय गोष्टी घडतायत ते बघणं गरजेचं आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.